Sindhudurg जिल्ह्यात शैक्षणिक गुणवत्ता व विविध उपक्रमात अग्रेसर असलेल्या माडखोल धवडकी शाळा नंबर दोनने यावर्षी गुरुपौर्णिमा अनोख्या पद्धतीनं साजरी केली. यावेळी शाळेच्या प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या पहिल्या गुरुचं अर्थात आपल्या आईचं पाद्यपूजन केलं. आईला वंदन करून आईसाठी सुंदर अशी प्रार्थनाही म्हटली. यावेळी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपल्या मातेचे पूजन करताना उपस्थित सर्वांच्या डोळ्यातून आनंदाश्रू तरळले. या उपक्रमात स्वर्गीय सुखाचा आनंद प्रत्येकानं घेतला. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या आई वडिलांशी आदरानं वागावं असं आवाहन करून आई वडील हे आपले ए टी एम आहे, मात्र त्यांच्या उतार काळात आपण त्यांचे आधार कार्ड बनलं पाहिजे. तसेच प्रत्येक शाळांमध्ये अशा संस्कारक्षम कार्यक्रमाची गरज व्यक्त केली. यावेळी मुलांच्या जीवनातील आई वडिलांचं स्थान, त्यांनी घेतलेले कष्ट, तसेच आपल्या मुलांविषयी त्यांची असलेली तळमळ, प्रेम, जिव्हाळा याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. लहान वयातच संस्कारक्षम मन घडवण्यासाठी, थोरा मोठ्यांचा मान आदर राखण्यासाठी, अंगात नम्रपणा रुजवण्यासाठी शाळेने हा छोटासा उपक्रम आयोजित केला होता.